तुझे फक्त तू नाव घे, मग बघ, तू फक्त माझं नाव घे. आणि मी तुम्हाला इतकं स्पष्ट सांगतो की मुख्यमंत्र्यांचे आणि माझे संबंध, माझे अख्ख्या महाराष्ट्रात 3 वर्षात कोणाचे वाद नाही आहेत. तुम्ही सांगा काय माझं नाव घेण्याचं काय संबंध आहे माझं नाव घेण्याचं? कोणाच्या तरी सांगण्यावर ना. मग हे सांगणारं जर षडयंत्र असेल मग तुम्हीच घ्या ना हिंमत असली तर नाव. शनी महाराज तुम्हाला शुभेच्छा माझ्या. तुम्हाला साडेसाती लावणारा हा माणूस, असं कधी हे घडलेलं नाहीये. की आत्महत्याची वेळ का आली असेल? पोलिसांचे तपास होतील, आमचा काही कोणावर आरोप नाहीये. अगदी खरं सांगायचं तर मी काय षडयंत्र जमलं, मी तर पुढेच होतो. त्यांचं कोणी नाव घेतलंय म्हणून ते कशाला घाबरले? घाबरले नाही तर एवढं घाबरायचं कार्यकर्त्यांनी रामराजांनी केलं. आता तो प्रल्हाद कुठला सुरवडीचा, त्याला मी आधीच सांगितलं होतं की माझ्या नादाला लागू नको. आता त्याला हिसका दाखवल्याशिवाय मी राहीन का? मला तुम्ही सांगा काय माझं नाव घेण्याचं काय संबंध आहे माझं नाव घेण्याचं? कोणाच्या तरी सांगण्यावर ना. मग हे सांगणारं जर षडयंत्र असेल मग तुम्हीच घ्या ना हिंमत असली तर नाव. मी वाटच बघतो की माझं नाव प्रॉपर माणसाने घ्या, योग्य माणसाने घ्या. उगाच कुत्र्या चुत्र्याला चोराला नका सांगू माझं नाव घ्यायला. हा माझी काय इच्छा आहे कोणावर काय, मी कधी केसेसच केलेले नाहीत. उलट 22 साली 2 कॉन्ट्रॅक्टरच्या भांडणात मला गुंतवायचा प्रयत्न झाला. मी सभापती होतो. मला कागद दाखवून आज ना उद्या आर्थिक शाखा पुणे, आर्थिक गुन्हे शाखा पुणे यांचं पत्र सभापती कार्यालयात ते माझ्याकडे होतं आहे. मी काय बोललो नाही. गुन्हे कोणाचे आणि सांगतात काय याच्यात रामराजांनी या कॉन्ट्रॅक्टरला पुण्याच्या त्यांच्या घरी बोलवून त्यांच्याकडे खंडणी मागितली म्हणून त्यांना अटक करा, हा आग्रह धरणारा कोण? दुर्दैवाने त्यांच्या, मी जे नेहमी म्हणतोय गेले 2 दिवस की मुख्यमंत्र्याच्या न्याय बुद्धीवर माझा विश्वास आहे, हे कारण आहे ते आज मी इथं सांगतो. त्यांच्यापर्यंत बातमी केली, त्यांनी फोन करून सांगितलं की कुठल्याही राजकीय माणसाला याच्यात गुंतवायचा प्रयत्न होणार नाही, करू नका, जे काही योग्य असेल त्या कॉन्ट्रॅक्टरची भांडणं असतील त्यांचं ते बघून घेते. तुम्ही सांगा काय माझं नाव घेण्याचं काय संबंध आहे माझं नाव घेण्याचं? कोणाच्या तरी सांगण्यावर ना.
मग हे सांगणारं जर षडयंत्र असेल मग तुम्हीच घ्या ना, हिंमत असली तर नाव. मी वाटच बघतो की माझं नाव प्रॉपर माणसाने घ्या, योग्य माणसाने घ्या. उगाच कुत्र्या चुत्र्याला चोराला नका सांगू माझं नाव घ्यायला. आता मी वाट बघतोय फक्त माझं नाव घ्या. उद्या घेतलं तर बरं होईल, म्हणजे मी मोकळा होईल. देवेंद्र फडणवीस साहेबांना मी सांगेन की त्यांनी सुरू केले, शेवट आता कुठं होईल तिथं होईल. त्यांनी नाव घेऊन द्या फक्त, आणि माझं घेच नव्हतं. अहो काय आहे नवीन आम्हाला CDR कोणाला माहिती आहे का? माहिती आहे का तुम्हाला? हे CDR special, सारखे CDR काय करतात सांगू काका, तोही दिवस काढलेत. सोलापूरला तुझ्यावर केस घालणार, रजिस्टर कुठं होणार? सोलापूरला. सोलापूरला रजिस्टर झाले की तुझा CDR तिकडं जाणार आणि तिकडनं इकडं राजधानी टॉवर्स. हे अहो किती खेळ करायचे हे, काय तुम्हाला सांगू. अरे हे सगळं सहन करायचे आमची ताकद नाही अशातला भाग नाही, पण ह्या ताकदीला तुमचे आशीर्वाद पाहिजेत. एवढ्यासाठी मी या कार्यक्रमाला आलो, बोलवलं, ऐकून घेतलं. तुम्ही विचार करा, शांतपणे विचार करा आणि या इलेक्शनला आम्हाला मदत करा. आज फलटण नगरपालिकेच्या इलेक्शनचा नारळ हा खाटी गल्लीतच फुटलाय असं मीच जाहीर करतो. आता लगेच विचारू नका पार्टी कुठली आणि काय, ते माझा मी ठरवीन. तुम्हाला काय करायचं? लगे ह्या पत्रकारांना हाऊसच आहे, कुठली पार्टी, तुला काय करायचं? तू मत टाकणार आहेस का? मग विचार. काय त्या दिवशी काल परवा मी एक मुलाखत बघितली, अरे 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 म्हाताऱ्याला सत्यानाश केला रे प्रसन्न, वाईट वाटलं, सत्यानाश केला का? जाऊन त्याचं नशीबन तो करता आलं तेवढं आम्ही केलं. अजून काय राहिलं असेल तर त्यांनी आम्हाला माफ करावं. जसं DK पवारांनी शरद पवार घडवले तसं त्यांनी आम्हाला घडवलं असं आम्ही मानतो. नमस्कार, शुभेच्छा, धन्यवाद. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल की या लढाईत रामराजांनी तुरुंगात जावं ही जर तुमची इच्छा असली तर तुमच्यासाठी तोही त्याग करायला मी तयार, पण तुमचं काय होईल याची जाणीव तुम्ही ठेवा. तो म्हणाला की प्रेस कॉन्फरन्स दादा घेणार आहेत आणि काय बोलणार आहेत हे ऐकण्यासाठी श्रीमंत रामराजांनी यावं. उतरली होती का तुझी?
कशाला उगाच माझं नाव घेतो तू आणि तुझा दादा? बघा ना काय घ्यायची, प्रेस घ्या, व्हिडिओ घ्या, कॅबरे डान्स घ्या, लावणी घ्या, काय घ्यायचं ते घ्या, आम्हाला नको बाबा. आम्हाला तुमचं नाव आणि तुमचं आमचं नाव एक आहे, हेच पाप भरपूर भरपूर झालेलं आहे. आमचा ब्रँड सत्यानाश केला. 27 पिढ्याचा नाईक निंबाळकर आहे, 27 आहे, 27 पिढ्याची आबरू घालवली एका किती पिढे माणसं. काय त्याला अर्थ आहे? घराण्याची आबरूच नाही, अमुक नाही, दुसऱ्याच्या आईवडिलांच्या विषयी काय बोलायचं? अहो माझ्या तोंडावर आलंय की हिंदूराव परवडला, कल्याणराव बरंच परवडला तो. हे तरी अजून एक तुम्हाला माहित नाही, त्या स्टेजवर मुख्यमंत्री अजून एक बसला होता, काय बोलला का? त्याला बरं वाटत होतं. चिंचकरला विचारा की काय चाललंय, माहिती आहे का चिंचकर?